हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, आम्ही बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेली आहे मम्मीच्या घरी, तर तुम्हाला इकडचा ब्लॉग दाखवणार आहे. कंटिन्यू ब्लॉग बघा, ना स्किप करता. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, बेल आयकनला क्लिक करा. मग काय वाटतंय तुला?
Hi guys. Hi guys.
काय म्हणते, तुझ्या दादाला काय झालेलं आहे?
माझ्या दादाला बरं खाऊ झालं.
काय?
सर्दी.
सर्दी झाली, अजून काय झालं?
खोकला.
हा.
उलट्या.
तिच्या दादाला ना, ह्यो तिचा दादा आहे, माझा मुलगा, माझ्या भावाची मुलगी आहे ती, तर ती सांगते आमच्या दादाला ताप आलेला आहे, सर्दी खोकला झालेला आहे. आणि मी मग आम्ही मम्मीला बघायला आलेलो होतो. मम्मीला ना
मला काय दाखव.
हा दिसतंय, सगळे दिसतंय. हसून घे, झालं का हसून?
हा.
तर मी मम्मीला बघायला आलेली होती, मम्मीची तब्येत खराब होती तर, आणि मम्मीला ना गाडीवाल्याने ठोकून दिलेलं होतं 4 एप्रिलला, कारण की त्या दिवशी इथं कल्याणला पाऊस पडलेला होता. तर मग मम्मी स्कूटीवरती होती, पाठून ना टेम्पोवाल्याने अशी धडक दिली तर पडली, तर बाईक पडलेली पायावरती. तर मी ब्लॉग काढणार होती, पण त्या स्थितीमध्येच नव्हतो आम्ही ब्लॉग काढायचा. तर मम्मीला इकडं पायाला लागलेले रॉड टाकलेला आहे. पण जे कोणी मम्मीच्या सोबत पत्रकार लोक होते ना, त्यांचं मनापासून स्वागत, त्याने खूप आम्हाला मदत केली. आणि जे काही बिल वगैरे होतं ना दवाखान्याचं, ते सगळं त्यांनी भरलं. मला काही त्यांचे नाव नाही माहीत, पण त्यांचं मनापासून स्वागत आहे आम्हाला तुम्ही मदत केल्याबद्दल. आणि मग मी ते पत्रकार लोकांसोबत जाते ना, मग तिकडं चालली होती कामाशी, तर मग ह्यो हसता घडला मम्मीसोबत. तर मग त्यामुळे ज्या कोणी गाडी वगैरे चालवते ना, त्याने सांभाळून चालवा, कारण की आता पावसाळा आता येणारच आहे, एवढा महिना गेल्यानंतर तर असे किस्से घडतात. त्यामुळे आता आम्हाला माहिती आहे किती त्रास होतो, काय होतो, तर त्यामुळे मी हा संदेश देते तुम्हाला. तर बोला दीदी, काय बोलते?
गाडीवर नेमान बसा, व्यवस्थित बसा.
गाडीवर लेमन बसायचं मग झोपून जाते.
मम्मी मम्मी काय बोलते ते ऐक.
गाडीवर नेमान बसा, व्यवस्थित बसा आणि सरळ चालावा. इकडं तिकडं बघू नका, कारण की पोरं अवचरपणाने गाडी इकडं तिकडं असं चालवतात आणि लगेच ठोकते.
त्यामुळे ना त्यांना त्रास होतो तो होतो, पण जो त्यांच्या मागं बसलेला असतो ना त्या व्यक्तीला बी खूप त्रास होतो. आता मतलब बाथरूमला वगैरे उठणं बसणं ते आपण तर दवाखान्याचा खर्च करून घेतो, पण कसं उठा बसायला खूप त्रास होतो आणि मनात नको ते होत, मतलब विचार येतात कसं होणार काय होणार. तर त्यामुळे मग मी सांगते गाडी व्यवस्थित चालवा, कारण की आपण किस्से बघितलेले, ॲक्सिडेंट वगैरे होतं, मतलब कोणी ठोकतं वगैरे, पण काय त्रास होतो आज तो आज आम्ही अनुभव करतोय तो त्रास तर माझ्या मम्मीला झालेले आहेत तेच. तर देवाची कृपा कुठं लागलेलं वगैरे नाही, फक्त पायालाच लागलेलं होतं आणि मग रॉड वगैरे टाकलेले, ऑपरेशन झालेले आहे, टाके वगैरे काढून झालेले आहेत आता व्यवस्थित. म्हणून मी ब्लॉग काढते तुम्हाला दाखवायला. आमची माऊ काय बोलते, आमची माऊला बोलायचंय, बोल माऊ.
आणि कोणाच्या तरात नाही घ्यायचं, कोणाची गाडी ठोकली तर लागून जातो.
लागून जातो ना, कोणाची गाडी नाही घ्यायची चालवायला ना.
अरे पावसाची काय जरूरत होती जायची?
ती माझ्या आई म्हणते एवढ्या पावसात काय मतलब तुला जरूरत होती मतलब जायची, तर हे झालं नसतं असं तिचं म्हणणं आहे. आणि मग आत्याबाई आली तर कसं वाटतंय?
छान मस्त.
मस्त.
मस्त वाटतंय.
हा.
मग आता काय काय केलं सकाळपासून?
अरे फक्त
आंघोळ केली.
हा.
दादा आंघोळ आंघोळ केली, चहा बिस्किट खाल्लं आणि काय
आंघोळ केली, चहा बिस्किट खाल्लं
हा.
करता खेळले थोडे आणि मग मस्त पेप्सी मिक्सी पिले.
आणि सायकल खेळले थोडे.
आणि आता ना टकली बोल ना, माझ्या भावाची मोठी मुलगी. बोल माऊ.
बघ.
हॅलो गाईज,
आमचे माऊ बोलणार आहे आता. आत्याबाई आली तर कसं वाटतंय माऊ तुला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. आत्याबाई येत नव्हती तर कशी रडत होती? आत्याबाई नाही येत होती का रडायला येत होतं तुला?
असंच.
असं मग काय आता मज्जा आहे की नाही आत्याबाई आली तर?
हा.
आत्याबाई आली तर आनंद झाला.
आवाज तर काय?
हा.
हा, मग काय आता जाऊ ना आम्ही आमच्या घरी.
नाही.
का बरं नाही? आता भेटलो ना, बस झालं ना आता.
राहा म्हणजे 4-5 दिवस राहावा, अजून एक हप्ता राहावा.
आज 4-5 दिवस राहावा.
2 हप्ता लावा.
बारीक पाऊस आला ना तेव्हा जावा म्हणजे.
बाई मग मामा काय खाणार जेवण?
पावसाला
मामांना जेवण
इथं येईल म्हणजे मामा.
इथे येणार मामा.
इकडे आहे ना मामा.
हा.
आम्हाला मज्जा आली म्हणजे रात्री.
आम्हाला रात्री मजा आली.
मजा आली ना, खूप हसलो आम्ही, खूप हसलो ना दीदी, विनाकारण हसायचो आम्ही.
हा. हा.
खूप छान वाटलं ना?
हा.
तर मी येत नव्हती ना इकडे, तर ते दोघी बहिणी आहे ना, माझ्या भावाच्या मुली, तर त्या रडत होत्या, आत्याबाई ये, आत्याबाई ये. पण माझी बी तब्येत खराब होती, त्यामुळे ब्लॉग येत येत नव्हते माझे. मग त्यांचं चालू होतं, आत्याबाई ये तू. मी म्हणायची मी येणार नाही, तर त्या रडायच्या काही ये, कारण की सुट्ट्या लागलेल्या होत्या ना, त्यांना बी घरात करमत नव्हतं. आणि मग या माझ्यावाल्या दोन मुली आहेत, त्यांच्यासोबत खेळायला होऊन जातात. मग म्हणून ते आम्हाला बोलवत होते. वर्षा काय करते आपण बघूया.
चला.
चिकू दादा पाय काढ.
मी तुला.
तेच तर धावायचंय मग मी. ए बसा वरती, ए वरतीच बसा, मी वापिस येणार आहे, वरतीच बसा. इथं माझा एकदम टेकडा भाऊ बसलेला आहे, मोबाईल बघत असतो. कामाला गेला नाही आणि मला म्हणते तू आली त्या खुशीत मी कामाला गेलो नाही, असंच ना?
रात्री 500 रुपये देणार, राईस मागवणार. तर तुम्ही व्हिडिओ बघा, राईस मागवते का नाही मागवते.
नाही देणार मी त्याला. नाही मागवणार मी.
आलेली आहे एवढ्या दुरून, पण भावाला राईस नाही खावडणार.
का मी त्याच्याकडे आलेली, मी त्याच्याकडे आलेली, त्याने मला खाऊ घालायला पाहिजे ना, मी का खाऊ घालणार?
पगार झाल्यावर नाही खावडणार. माझी 7 तारीखला पगार आहे, मी तेव्हा खावडणार. आता 500 रुपये देणार का रात्री राईस खायला?
नाही देणार.
हे सगळे पोरी भुके, हे बघा.
नाही. हे बघा स्वयंपाक बनतोय इथे. वर्षाने मस्त याची भाजी बनवते, पत्ता कोबी बनवते.
हॅलो गाईस, देखो मेरी लड़की रो रही है. अभी मेरी लड़की को नहीं सुनता.
इकडं तिचे कपडे धुवून झालेले आहेत, इकडं बाथरूम धुते वर्षा. पळाली वर्षा.
Hi guys.
वर्षा काम करते. आम्ही मुलींच्या आंघोळ्या वगैरे केलेल्या आहेत आणि स्वयंपाक वगैरे बी झालेले आहेत, चपात्या वगैरे बनवून झालेल्या आहेत खाली. आता लादी वगैरे पुसायची आहे आणि मग ती पुसून झाल्यावर मग झालं आमचं काम. मग आम्ही सगळे जेवण करणार, मग झोपणार. हा ना माऊ? मग झोपणार आम्ही मस्त.
हा.
आणि मग संध्याकाळी. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बेल आयकनला क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. ब्लॉग कसा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा. ब्लॉगला शेअर करा. चला bye bye.
Bye bye.
Bye bye
Bye बोल मामा.
Bye
bye.
bye. Tata.
Bye, tata. चला Bye.
Good night.